नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या करंदीची भाजी कशी बनवायची ते दाखवते आणि ते सुद्धा सगळे मिक्स अशी आपण भाजी वापरून आमच्या वाटबळ पद्धतीने आज भाजी बघणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करतोय. आता ही भाजी बनवण्यासाठी मी जे काही साहित्य घेतलं आहे, म्हणजे जी आपण काही भाजी घेतलेली आहे ती मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम आपण हे हिरवं वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी घेतली आहे जवळजवळ 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, एक टॅमॅटो घेतला आहे आणि एक मिरची घेतली आहे. ह्याचं आपण हिरवं वाटण बनवून घेणार आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, तो फोडणीसाठी घेतलेला आहे. 2 शेंगा घेतलेल्या आहेत, वालाच्या शेंगा आहेत, ह्यातले वालाचे गोळे आपण काढून घेणार आहेत. एक वांगं घेतलेलं आहे, एक बटाटा घेतलेला आहे आणि कांद्याची पातं घेतलेली आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची करंदी, ही ओली करंदी आहे आणि त्याची सालं वगैरे काढून आपण साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ही सर्व भाजी जी घेतलेली आहे ती आपण साफ करून घेऊया. सर्व भाज्या आहेत ना मी ह्या कापून घेतलेल्या आहेत. मी कांदा घेतला होता तो बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर कांद्याची पातं घेतली होती ती सुद्धा बारीक कापून पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. हिरवं वाटण देखील रेडी झालेलं आहे. आणि ज्या मी भाज्या घेतल्या होत्या त्या माझ्या आवश्यकतेनुसार मी थोड्याशा भाज्या घेऊन त्या कापून घेतलेल्या आहेत. तर मी ह्या शेंगा कापून घेतल्यानंतर मध्ये थोड्याशा चिरून घेतल्या आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये कीड बीड कधी असते तर ती नसावी म्हणून चेक करण्यासाठी मध्ये मी चिरून घेतली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती भाजीमध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित शिजली जाते. आणि वांगं घेतलं ते सुद्धा काळं पडून पाण्यामध्ये टाकलेलं आहे. बटाटा घेतला तो सुद्धा कापून घेतलेला आहे. वालाच्या शेंगा आहेत त्याच्या आपण वालाच्या गोळ्या म्हणजे गोळे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आणि या सर्व भाज्या आता कापून झाल्यात. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे एक पळी तेल घातलेलं आहे आणि ते सुद्धा गरम झालं आहे. त्यामध्ये आपण घालूया कांदा. कांदा घातल्यानंतर आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. कांदा शिजत आल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपण कांद्याची पातं. कांद्याच्या पातीने भाजी खूप छान लागते आणि टेस्टी होते आणि भाजीला ना ग्रेव्ही छान बनते, म्हणजे जाडसरपणा होतो. 1-2 मिनिटांसाठी आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं शिजवून घेऊया. थोडा कांदा आहे ना तो मी शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे करंदी आणि मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिटांसाठी ही करंदी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता मी 2 मिनिटं ही करंदी आहे ना ती शिजवून घेतलेली आहे. ह्यामध्ये आता आपण जे हिरवं वाटण बनवलं होतं ते घालूया.
जेवढं मी हिरवं वाटण घेतलं होतं तेवढं सर्व घालून घेते. अगदी झटकेपट आणि घरगुती साहित्यामध्ये बनणारी ही रेसिपी आहे. चवीला तर एक नंबर लागते. वाटण घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. एक 2 मिनिटासाठी मी ही भाजी आहे ना ही शिजवून घेतलेली आहे. ह्यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत, दुसरे काही मसाले घालायचे नाही आहेत. तर मी आमच्या वाडवळ पद्धतीने घरगुती मसाला घालते 3 चमचे. घरगुती मसाला जो आपण बनवलेला आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आणि 0.75 चमचा हळद. मसाले घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीसाठी मसाला हा रेडी झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जी भाजी कापली ती सर्व घालायची आहे. आता भाजी घातल्यानंतर सर्व आपण मिक्स करून घेऊया. ही सर्व मिक्स भाजी आहे ना चवीला एक नंबर लागते आणि भातासोबत खायला ना तो खूपच छान लागते. 2 घास आपल्याला अधिकच जातात. म्हणजे मटण चिकन सुद्धा हे मागे पडेल अशी ही भाजी आहे. आता मी सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी आहे ना मी झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी शिजवून घेते. 2 मिनिटासाठी मी भाजी आहे ना ही शिजवून घेतलेली आहे आणि मस्त अशी वाफ आलेली आहे. आपण चमचा फिरवून बघूया. आता ही भाजी आपल्याला म्हणजे बटाटा शेंग वगैरे शिजवायचं आहे, त्यासाठी आपण ह्यामध्ये घालणार आहेत पाणी. आणि जे मी मिक्सरमध्ये वाटण केलं होतं त्याचंच हे मी पाणी आहे ते घालते आणि मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आहे ना आपण शिजवून घेऊया. त्याकरता मी झाकण ठेवते आणि गॅस आहे तो मीडियम ठेवते आणि झाकणावर आपल्याला थोडं पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून हे वाफेचं पाणी भाजीमध्ये पडलं जातं आणि भाजी करपत देखील नाही. आणि जर का लागलं आपल्याला पाणी तर आपण हे गरम पाणी भाजीमध्ये घालू शकतो. आता भाजी शिजली आहे का आपण बघूया. ह्या अगोदर मी एकदा भाजीमध्ये चमचा फिरून बघितलेला आहे, जेणेकरून ही भाजी आहे ही करपू नये. आणि जे वाफेवरचं पाणी होतं ते सुद्धा मी भाजीमध्ये घातलेलं आहे. आता भाजीमध्ये ना बटाटा आहे तो आपण शिजलाय का बघूया. मस्त बाळा फुटतोय म्हणजे बाळा सुद्धा शिजलेला आहे. आता शेंगा शिजल्यात का बघूया आपण. शेंगा सुद्धा मस्त शिजलेल्या आहेत. म्हणजे ही भाजी आपण जेवढी टाकली होती ना तेवढी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिंचेचा कोळ. तर मी चिंचेचा कोळ न घालता ह्यामध्ये मी घालणार आहे कोकम आगळ. आणि जर का तुम्हाला चिंचेचा कोळ घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. मी 1 वाटी कोकम आगळ घेतले ते घालते.
त्यानंतर आपल्याला मीठ बघायचं आहे, मीठ बरोबर आहे का ते चेक करून पुन्हा आपण थोडंसं जर का मीठ कमी असेल तर तुम्ही ते पुन्हा घालू शकता. आता ह्या भाजीमध्ये ना आपल्याला जर का तुम्हाला रसा जास्त पाहिजे असेल म्हणजे कालवण जास्त पाहिजे असेल तर तुम्ही ह्यावेळी थोडंसं गरम पाण्याचा वापर करून हा रस्सा आहे तो वाढवू शकता. मीठसुद्धा मी चेक केलं आहे आणि मीठ व्यवस्थित भाजीमध्ये आहे. आता आपण ह्याला ना झाकण ठेवू आणि 2 मिनिटासाठी ही पुन्हा मीडियम गॅसवर भाजी शिजवून घेऊया. 2 मिनिटासाठी मी भाजीला मस्त असा उकळा घेतलेला आहे आणि आपली करंदीची भाजी रेडी झाली आहे. म्हणजे करंदीची मिक्स भाजी ही रेडी झाली आहे आणि खूप सुंदर लागते चवीला. आता मी गॅस बंद करते आणि बाउलमध्ये आपण काढून घेऊया. करंदी आणि शेंगा वांग बटाटा अशी भाजी मस्त आणि झणझणीत आणि चवीला एक नंबर अशी लागणारी ही भाजी रेडी झाली आहे. मटण चिकनला सुद्धा मागे पडणारी ही भाजी आहे आणि 2 घास अधिक जातील अशी ही भाजी चवीला लागते. तर आज मी तुम्हाला वाडवळ पारंपरिक पद्धतीने करंदीची भाजी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा आणि चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आतापर्यंत झालेला सर्व व्हिडिओ आणि जेव्हा आपल्या नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही करंदी वांग शेंगा बटाट्याची भाजी कशी करायची ती माहिती पडेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.